जय श्रीराम. तुलसीदास महाराज आणि रामदास स्वामी या दोन महापुरुषांनी रामभक्ती जनमानसात प्रसारित केली आणि ही करताना हनुमानाची त्यांनी जी काही स्तुती वर्णनं केली त्यांच्या महाकाव्यातनी आणि त्यांच्या वेगवेगळ्या स्तोत्रातनी ती अवर्णनीय आहेत. तुलसीदास महाराजांनी जी हनुमान चालीसा लिहिली ती चाळीस दोहे आणि चौपाई यांचं मिश्रण आहे. पण ही इतकी अलौकिक आहे की सगळ्या जगामध्ये सगळ्यात जास्त वाचली जाणारी ही एक प्रकारची मंत्रसंहिता आहे आणि लोकं त्यांना मंत्र समजतात. प्रत्येक चौपाई ही मंत्रच आहे. रामदास स्वामींनीसुद्धा दासबोध हा ग्रंथ लिहिला, पण हनुमानासाठी त्यांचे अनेक स्तोत्र आहेत. त्यातलं जे सगळ्यात सुप्रसिद्ध महाराष्ट्रातलं स्तोत्र आहे ते संकट निरसन स्तोत्र, भीमरूपी महारुद्र हे जे स्तोत्र आहे हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शेकडो वर्षे वाचलं जात आहे. महाराजांनी रामदास स्वामींनी हनुमंताचं वर्णन करताना सांगितलं की ठकारे पर्वता ऐसा, इतका प्रचंड आहे तो, नेटका सडपातळ, सडपातळ पण आहे, नेटका आहे, नीट नेटका आहे आणि पर्वता एवढा विलक्षण मोठाच्या मोठा आहे. आणि त्याच्या गतीविषयी सांगताना ते सांगतायत की मनासी टाकिले मागे गतीसी तुलना नसे. आता मनाची गती जी आहे ही गती प्रकाशाच्या आणि ध्वनीच्या गतीपेक्षा, केळकर महाराज म्हणायचे, प्रकाशाच्या आणि ध्वनीच्या गतीपेक्षाही जास्त आहे. तर ही जी गती आहे ही काय करते, तुम्ही लहानपणातली कोणतीही गोष्ट आत्ता आठवून बघा, तुमच्या जीवनातली कोणतीही गोष्ट तुम्ही आठवून बघा, तर तुम्हाला आश्चर्य वाटेल की तुम्ही तो क्षण आत्ता जगता, इतक्या वेगात तुमचं मन तिथपर्यंत जातं. पण ह्या गतीपेक्षाही हनुमानाची गती मोठी आहे असं रामदास स्वामी सांगतात. मनासी टाकिले मागे गतीसी तुलना नसे. तर तुलसीदास महाराजांनी सुद्धा चाळीस चौपायामध्ये जे महा हनुमानाचं वर्णन गतीचं पण केलं आहे, शक्तीचं पण केलं आहे, भक्तीचं पण केलं आहे. तर ती त्यांची जी वर्णन आहेत त्यात एका ठिकाणी सांगतात की लिल्योताही मधुरफल जानू, सूर्याची गती जुगसहस्र योजन परभानू, म्हणजे बारा हजार वर वर्ष युगवर्ष लांब असणारा सूर्य जोजन परभानू लिल्योताही मधुर फल जानू, म्हणजे तुम्ही ती मधुर फळ आहे असं सूर्याला गिळंकृत केलं होतं. तर ही जी सूर्याची गती आहे ही ह्या दोन महापुरुषांनी वर्णन केलेली आहे. जे आजच्या फिजिक्समध्ये बरीचशी गणित आहेत की पंधरा कोटी अंतरावरती, पंधरा कोटी मैलावरती सूर्य आहे आणि जुगसहस्र जोजन परभानू, जुग सहस्र एक युग हे बारा हजार वर्षाचं असतं, मानवी युग जे मानलं जातं.
असं त्याचं काही गणित म्हणतात की बारा हजार युग गुणिले म्हणजे पंधरा कोटी वर्ष ते संपूर्ण कॅल्क्युलेशन दाखवतात. तर हे जे कॅल्क्युलेशन तुलसीदास महाराजांनी अनेक वर्षापूर्वी मांडून दाखवलं होतं आपल्या भक्तीद्वारे. तर ही जी त्यांची फिजिक्समधली जी गणित आहेत की मनासी टाकेले मागे, म्हणजे गती कुठली, ध्वनी प्रकाशाच्यापेक्षा म मनाची गती मोठी, तर त्याच्यापेक्षा हनुमानाची गती मोठी, किंवा जुगसहस्र जोजन परभानू असं तुलसीदास महाराज सांगतायत. तर हे हे त्यांना जी गणितं त्यांनी त्या काळात भक्तीद्वारे सोडवून दाखवली होती. आज आपण वेगवेगळ्या इन्स्ट्रुमेंट वापरून ते मांडायचा प्रयत्न करतो आहोत आणि आपण त्याद्वारे आपलं ज्ञान प्रकाशित करतो. पण हे ज्ञान त्या महापुरुषांनी अगोदर भक्तीद्वारे जाणलेलं होतं. असं हनुमानाची जी भक्ती लोक करतात तर त्यामध्ये गती आणि शक्तीचा जो विलक्षण संगम आहे तो निश्चितच भक्तांना आधार देणार आहे. हनुमान हे आधार देणारच दैवत आहे. अष्टसिद्धी नऊ निधी के दाता असं तुम्हाला म्हणा म्हणतील असं सीतादेवीनं त्यांना आशीर्वाद दिला की अष्टसिद्धी आणि नवनिधी. निधी हा जो शब्द येतो हा कुबेरापासून येतो. कुबेराच्या ध खजिन्याला निधी म्हणतात. तर प्रत्येक नवनिधी म्हणजे नऊ प्रकारची रत्न म्हणू शकता. तर त्यांचा ज्यांच्याशी भांडार आहे अशा भांडारांना नवनिधी म्हणतात. अष्टमहासिद्धी जी आहेत ह्या आपल्या सगळ्या प्रकारच्या अणिमा गरिमा लघिमा, हे आपले शरीर छोटं मोठं असं ज्ञान जे सगळ्या जगाचं होतं आपल्याला त्याचं प्राप्ती करून देणारं अष्टमहासिद्धी आहे. तर ह्या दोन्ही तुमच्या भक्ती करून लोकांना प्राप्त होता येईल असा आशीर्वाद सीते सीतेनं त्या हनुमानाला दिलेला होता. जय श्रीराम.